म्हणा.
गाईज, आता इकडं एक एक साईडच्या मी कपतोय, एक साईडच्या यो केसा कपतोय.
टाइम जाएगा मैं.
आम्ही डेंजर काम चालू आहे.
अभी टाइम जाएगा फिर आधा घंटा, आधा एक घंटा.
इकडं बघा,
अरे बाबो,
इकडच्या मी कपता.
बीमरसाठी रेफर केला गेला. तर तिकडे तिकडे काय घडलं? एका धावेने मात्र धावसंख्या सत्तावीस, ट्वेंटी सेव्हन रन्स. यानंतर मात्र पहिल्या फेरीचा शेवटचा सामना.
तर हे गाईज, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर खूप दिवसातून ब्लॉग बनवतो आज आणि आता चाललो आहे केसा कापायनंतर आपल्याला जायचं आहे मॅची ना. तर बाबासाहेब नारिवली संच्या पप्पाने आणि बाबासाहेब मॅची ठेवलेत नारिवलीला, तर तिथं जायचं आहे. बाबांनी बोलवलं आहे आपल्या आपल्याला तिथला म्हणा आणि बारक्याला, बारक्या पण येते. तर चला जाऊ सर, केसा बिसा कापून ये मस्त टकाटक. इतकं बोलशील
हे ना,
नाही, टू डेंजरस. मगाशीच केलो आला, मगाशीच केलो आल्या, तसाच आता चालू लय थकले आज.
आज लय बॉल झालेला ना पण.
चला भेटू तिथंच गेल्यावर. तर गाईज, पुरा एक घंटा झालेला आता इथं केसा कापायला थांबलं. काय बोलणार, हे बघा इथं खाली वाकर बघा की कसं वाटतं. एक घंटा ते जास्ती
लय बेकार, पाय दुखायला लागलं बसून उभं राहून एक
मग आवडं खाली बसायला जागा इकडे बघा, तरी बसत नाही. इथे तिथं तिथं
कंटाळा आले बसून, वैतागलो. एक तर नेट पण संपला आहे.
चाम नंबर होता आज संडे. <laughs> तो आवरा मोबाईल बघशी म्हणे कबनत ना
आवरे रील्स बघले
असं आलं. चला जाऊ मॅचीना, नंतर तयारी बियारी करू, मग भेटू.
म्हणा.
गाईज, आता इकडं एक एक साईडच्या मी कपतोय, एक साईडच्या यो केसा कपतोय.
टाइम जाएगा मैं.
आम्ही डेंजर काम चालू आहे.
अभी टाइम जाएगा फिर आधा घंटा, आधा एक घंटा.
इकडं बघा,
अरे बाबो, अरे दाढीच कापली.
इकडच्या मी कपताव, तिकडच्या तो कपतोय. हे तर आम्हाला झाले टाइम
कोंबडा बनवले म्हणा.
याला केलं मी नाही. चला आता चाललो, आता रेडी बिडी झालो मस्त आहे की. तर नक्की सांगा अखोर कसं दिसतं मी आज, तर नक्की सांगा कमेंटमध्ये कसं दिसतो. चला आता जाऊ मॅच बघायला आपण मस्त आहे की. हे बघा आपला कॅमेरामॅन डेंजर चपलीवरच येतं. काय बोलणार सांगा याला आता.
मग चप्पलच तशी घेतली तर
हां चप्पल काय बुटा बिटा घालायची मस्त टाकाडक.
कंटाळा येतं बुटा आई सारखी कारा घाला.
तुला कुठं कारच वापस.
जाऊ दे, तरी पण असा
चला आता जाऊ मस्त आहे की. <laughs> टी शर्ट चेपली कोणची
तुझी.
मी पण लगेच जाऊन शर्ट आणला डायरेक्ट. मग अशी पटला किती सतरा रुपये करत. चला आता जाऊ. चला आता आता पोहोचलेलो आहे आणि मामा आले. मामा काय बोलणार, आजचं नियोजन काय मग?
चला मॅच ना बघा आता केटन मॅच पण नियोजन आता केस कापल्यात घेत नाही, बघूया आता. चिकना दिसतो रे, अरे नारिवली आल्याला चिकना दिसायला लागला बघ ना.
केस ते चिकना थोडा.
नको जाऊ दे, झालाच बारा मग मी तिकडे.
स्पेशल
चला आता जाऊ मॅची ना बघू शकता पोचलो.
भाऊजी नाही आलं का यांच्या दोघांच्या मुला यावेळी टाइमपास केला.
बारक्या पण आणि पप्पा पोचलो. चला दादा पण आले मॅच बघायला, काय बोलणार?
यावेळी इथे गप
आणि हे बघा, अय कसा ग तुम्ही कोणत्या बाजून?
समक्ष तर आपण सर्वांना एक आव्हान आहे, विनंती आहे की आमच्या नारिवली गावामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी आणि गावदेवी मातेची सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे.
इकडे बघा.
मंगळवार दिनांक अकरा.
सर्वात जास्त भ्रमंती करणारा हा खेळाडू आहे. टेनिस क्रिकेट नाव आहे मित्रांनो. सर्वात जास्त टेनिस क्रिकेट विश्वातील श्रीमंत खेळाडू म्हणून ज्याची ओळख एक धाव मिळेल. बालेगावचा हा प्रेक्षक आहे, तो संघाचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आलाय. बालेगाव संघ खेळतोय मैदाना. तर चला आमचे ड्रिंक्स बॉय इथे बाहेर येतात स्कूटी घेऊन. Twenty twenty
हा वडवली आणि
हॅलो बीमरसाठी रेफर केला गेलाय. तर तिकडे तिकडे काय घेताय तुम्ही की एक सिनियर आहे, बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे, अनुभवी. एका धावेने मात्र धावसंख्या सत्तावीस, ट्वेंटी सेव्हन रन्स. यानंतर मात्र पहिल्या फेरीचा शेवटचा सामना हेदुटणे बी आणि वडवली ये अशा दोन टॉस होता. आणि इथे मात्र येईल हा चौकार. चौकाराने मात्र आता एक या चौथ्या षटकाचा नक्कीच गोड समारोह केलाय, कारण चौकार आला, चौकाराने मात्र धावसंख्या जाऊन पोहोचली आहे ती तब्बल.
हे काचा किती जेवायचा, किती वेळ जेवलास सांग, किती वेळा जेवलास खरा खरा सांग. दोनदा दोनदा पहिला दोन बोटं केल्यानंतर एक बोट केलास हो सांगा?
एकदा जेवलो मग.
नाही पहिलं दोन बोटं केली नंतर एक बोट केलास का असा ना बंद बिंद करायचा.
बंकर हो बंकर बाई.
जेव रे तू, जेव नको, लाज बिजू नको. इकडे बघा हे आपला सबस्क्रायबर आहे. हे चेतक कचरले क भेटतोय.
Don't make us who we are.
So I'll dream until I make it real, and all I see is.